तर नमस्कार भावांनो, आज तुमचा भाऊ परत एक तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आला आहे. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता कारण की आपल्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल हे मनापासून सगळ्यांचे मी आभार मानतो. हे माझे सबस्क्रायबर नाही, हे माझा 1000 परिवार आहे. माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण आल्यामुळे लवकरच 1 GBचा डाटा तुम्हाला देणार आहे तुम्हाला मी. याच्या अर्थ तुम्हाला म्हणजे समजलं असेल तुम्हाला, कारण का तुमचा भाऊ हे नवीन एकदम भारी प्रकारे तुम्हाला व्हिडिओ बनवणार आहे तुमच्यासाठी एकदम स्पेशल. कारण 2 दिवसापासून माझी तब्येत डाऊन होती, माझ्या तब्येतला बरं वाटत होतं मला. माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी काही ना काही व्हिडिओ तुम्हाला द्यायला पाहिजे म्हणून तुमच्यासाठी मी आज खास व्हिडिओ बनवत आहे. आज तुम्हाला एक फाईल तुम्हाला फ्री देणार आहे. या फाईलला कुठेच पासवर्ड राहणार नाही, पासवर्ड कुठेच राहणार नाही. तर कृपया करून व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. चला मित्रांनो, आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. हे आपलं आहे चॅनल. 1000 सबस्क्राईब पूर्ण झाल्याबद्दल हे तुम्हाला ही फाईल तुम्हाला फ्री भेटणार आहे. ही फाईल तुम्हाला फ्री भेटणार आहे. तर फाईल बघा, पूर्ण बघून घ्यायची फाईल. हे पहा, बघू शकता तुम्ही, एकदम भारी प्रकारची फाईल तुमची बनलेली आहे. आता ही फाईल कशी बनवली मी याच्यावरती एक व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला दाखवणार लगेच पुढे तुम्हाला मी तो व्हिडिओ कसा बनला आहे कसा नाही, कशी फाईल बनवायची कशी नाही, सोशल मीडियाची आपली स्वतःची एकदम फ्री भेटणार तुम्हाला मित्रांनो. याला कुठेच पासवर्ड राहणार नाही, पासवर्ड कुठेच राहणार नाही आहे. चला मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. त्याच्यामध्ये मी काय काय यूज केलेलं आहे हे तुम्हाला दाखवणार आहे आज मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो, एक हे पहिलं बॅकग्राऊंड, हे दुसरं बॅकग्राऊंड, हे तिसरं बॅकग्राऊंड, हे चौथं बॅकग्राऊंड, हे पाचवं बॅकग्राऊंड, हे सहावं बॅकग्राऊंड, हे सातवं. हे पहा, बघू शकता मी काय काय यूज केले काय काय नाही. हे पहा, तुम्हाला वाटणार नाही मी काय यूज केले काय काय नाही, कसे फोटो यूज केले, काय त्यामध्ये टाकले काय नाही टाकले तुम्हाला त्यामध्ये मी नाही. बघू शकता तुम्ही, हे आपले चॅनलचं आहे. आपले 1000 फॉलोअर झालेले आहे, त्यानिमित्त म्हणून मी आज तुम्हाला व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप कुठेच करू नका. हे बघा मित्रांनो, ही आपली पूर्ण फाईल आहे.
या फाईल पूर्ण फाईल बनवली. ही फाईल आजपर्यंत तुम्ही अशीच फाईल तुम्हाला कुठेच बघलेली नाही तुम्ही याची. अशी फाईल मी बनवली आहे, एकदम सोशल म्हणजे हटके एकदम दिसणारी फाईल बनवली एकदम पूर्ण मी. बघू शकता मी काय काय यूज केले, कसं यूज केले तुमच्या भावाने, काय विषय मटेरियल केले तुम्ही. तुम्हाला असे भरपूर प्रकारचे तुम्हाला मटेरियल तुम्हाला फ्री देणार तुमचा भाऊ. तर तुमच्या भाऊच्या चॅनल असा सपोर्ट करा. हे पहा, बघू शकता मित्रांनो तुम्ही, हा माझा 1000 परिवार आहे. कारण की तुम्हाला मी असेच भरपूर प्रकार तुम्हाला व्हिडिओ देणार आहे. हां, आज परवा संकट चतुर्थी होती, त्याच्याबद्दल मी तुम्हाला काय व्हिडिओ काय देऊ शकलो नाही, सॉरी, तब्येत डाऊन होती माझी हल्ली स्वतःची. पण हा व्हिडिओ टाकण्याचा मला गरजेचं होतं, कारण का आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. तर असंच तुमच्या भावाला सपोर्ट करा. असे भरपूर प्रकारे तुम्हाला व्हिडिओ भेटणार मित्रांनो. एकदम तुम्हाला कोणाचकडे फाईल घ्यायची गरज पडणार नाही. तुम्ही आज कुठलीही फाईल तुम्ही काही घ्यायला गेले असेल मार्केटमध्ये, तर ही फाईलची प्राईस होती तुम्हाला कमीत कमी 150 रुपये लागले असते तुम्हाला फाईल बनवण्यासाठी. पण तुमचा भाऊ ही फाईल तुम्हाला फ्री देणार आहे, फ्री फ्री फ्री. तर मित्रांनो, असंच तुमच्या भावाला सपोर्ट करता. हां, तुमच्या भाऊच्या चॅनलचं नाव आहे Shauryaa Multimedia चॅनल नाव आहे. असंच सपोर्ट करा तुमच्या मित्राला, तुमच्या भावाला. मित्रांनो, लवकरच 19 तारखेला अजून एक तुमचं लवकर 19 किंवा 18 तारखेला एक टाकणार आहे मी तुम्हाला तो, त्यासाठी कारण की त्या दिवशी 19 तारखेला म्हणजे माझ्या पत्नीचा बड्डे, तर त्यानिमित्त तुम्हाला मी 1 GBचा डाटा, किती 1 GB data तुम्हाला फ्री देणार आहे. तर कमीत कमी 19 तारखेला आपला च्या व्हिडिओला कमीत कमी एवढे तुम्ही लाईक करा आणि कमेंटमध्ये यायलाच पाहिजे हॅपी बर्थडे शौर्या, कारण त्याच दिवशी माझ्या पत्नीचा बर्थडे, त्याच दिवशी आपल्याला चॅनलला माझ्या कमीत कमी एक 6 वर्ष पूर्ण होत आहे. कारण की माझ्या बिझनेसला कमीत कमी 6 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त तुम्हाला मी 1 GB data तुम्हाला फ्री देणार आहे. किती 1 GB data तुम्हाला फ्री देणार आहे मित्रांनो. पण डाटामध्ये तुमचं काय काय राहणार आहे, एकदम भारी प्रकारचे मटेरियल तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. तो व्हिडिओ तुम्हाला लवकरच 8 तारखेला तुम्हाला तो येईन तुमच्याकडे, लवकर तुमच्याकडे. तो व्हिडिओ पूर्ण बघा. त्या व्हिडिओला 3 स्टेप आहे तुम्हाला मी पासवर्ड आहे, तुम्हाला आताच सांगते, त्या व्हिडिओला 3 स्टेपमध्ये पासवर्ड देणार आहे, ते मग प्राईस भेटणार मित्रांनो. आजपर्यंत कुठल्या यूट्यूबपर्यंत तुम्हाला दिलं नसेल, पण त्या व्हिडिओच्या खालीच कमेंट यायलाच पाहिजे, हॅपी बर्थडे शौर्या #6 असं कमेंट यायलाच पाहिजे. तर मित्रांनो thank you, असंच तुमच्या भावाला तुम्ही सपोर्ट करा. धन्यवाद.